पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा प्रणाली सुरज शेळके यांच्या कार्यकाळास मागील महिन्यात एक वर्ष पूर्ण झाले आहे. या पूर्ण वर्षभरात मिळालेले सर्व मानधन प्रणाली सुरज शेळके यांनी बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी शहरातील तब्बल 80 दिव्यांग व्यक्तींना समप्रमाणात सुपूर्द करून त्यांना नवीन वर्षाची अनोखी भेट देऊन नवा आदर्श ठेवला आहे. नगराध्यक्षा कशा असाव्यात तर प्रणाली सुरज शेळके यांच्यासारख्या, कारण आपल्या स्वतःच्या मेहनतीचा मानधन गरजूंना देण्यासाठी मोठं मन लागतं आणि ते मोठं मन पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष यांचं आहे, हे त्यांनी या स्तुत्य उपक्रमातून दाखवून दिले आहे. प्रणाली शेळके यांनी नगराध्यक्ष झाल्यावर दिव्यांग व्यक्तींसाठी विशेष सहकार्य करायचे असे ठरवले होते. त्यानुसार त्यांनी हा उपक्रम राबविला. पालीतील लिमये सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. आपल्या स्वतःच्या मेहनतीचे मानधन गरजूंना देण्यासाठी पुढाकार घेऊन ते कृतीत उतरवण्याचे काम नगराध्यक्ष प्रणाली शेळके यांनी केले आहे. या कार्यक्रमात शेकापचे नेते माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश खैरे, पाली सुधागड तहसीलदार उत्तम कुंभार, गटविकास अधिकारी लता मोहिते, शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा सुधागड तालुका समन्वय समिती अध्यक्ष अनुपम कुलकर्णी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे, सुधागड एज्युकेशन सोसायटी उपाध्यक्ष रवींद्र लिमये, तालुका समन्वय समिती सदस्य सूरज शेळके, पाली नगरपंचायत मुख्याधिकारी विद्या एरुणकर, शैलेश सोनकर, पाली नगरपंचायतीचे पाणीपुरवठा सभापती सुधीर भालेराव, नगरसेवक गणेश सावंत, नगरसेविका कल्याणी दबके, नगरसेविका मधुरा वरंडे, नगरसेविका प्रतीक्षा पालांडे यांच्यासह हेमंत सिलिमकर, मोरेश्वर कांबळे, कपिल पाटील, ज्ञानेश्वर पाटील, बल्लालेश्वर पेट्रोल पंपचे मालक प्रवीण खाडे, निशिकांत पाटील, विकास जाधव, सुबोध पालांडे, शशिकांत दंत, विठ्ठल दळवी, नितीन जाधव, विकास जाधव, राहुल ठोंबरे, मंगेश ठोंबरे तसेच पाली शहरातील दिव्यांग व पालकवर्ग उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संदीप काटकर यांनी केले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.